आठशे सत्तर रुपये बिल होतं. आम्ही भरलं तीन हजार आठशे सत्तर, ग्राहकांनी भरायचं झिरो. धरा. आता बाजीराव पिसाळ, तुमचं पाच हॉर्सपॉवरचं बिल होतं तीन हजार आठशे सत्तर, सरकारने भरले तीन हजार आठशे सत्तर, ग्राहकांनी भरवायची रक्कम जोरात सांग ना जरा.
झिरो झिरो.
हा,
आभारी आहो दादा.
नुसता आभारी नाही, हे पुढे चालू ठेवायचं असेल तर घड्याळाला बटन दाबायचं आहे. हा. माझ्या मायमाऊलींनो, जर उद्याच्याला वर्ष पुढं पाच वर्ष तुमची योजना चालू करायची असेल, ठेवायची असेल, तर जिथं राष्ट्रवादीचा उमेदवार असेल तिथं राष्ट्रवादीच्या घड्याळाच्या शेजारचा बटन दाबा. जिथं धनुष्यबाणाचा उमेदवार उभा असेल तिथं धनुष्यबाण दाबा. जिथं कमळाचा उमेदवार उभा असेल तिथं कमळ दाबा. हे आमच्या महायुतीच्या तीन खूण आहे. आम्ही शब्दाच्या पक्के आहोत. हा अजितदादाचा वादा आहे. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही पुन्हा आमचं सरकार आला, मकरंद आबाला निवडून द्या, बाकीचे माझे सहकारी निवडून द्या, पुढं पाच वर्ष या योजना चालू आहे.